हदगाव तालुक्यातील मोजे आष्टी येथील शेत शिवारामध्ये हळद शिजवणाऱ्या कुकरचा स्फोट होऊन शेतकरी गंभीर जखमी, जखमींना शासकीय रुग्णालय नांदेड येथे दाखल. हदगाव तालुक्यातील मोजे आष्टी येथील शेत शिवारामध्ये हळद शिजवणाऱ्या कुकरचा स्फोट होऊन यात 3 ते 4 शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमी रुग्णांना आष्टी येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता नांदेड येथील शासकीय विष्णुपुरी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यात हळद शिजवणाऱ्या कुकरचे पूर्ण पार्ट 1200 ते 1500 फुटापर्यंत जाऊन पडले आहेत. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
Yes sir.
मी डॉक्टर गुणवंत रावसाहेब कवळे, वैद्यकीय अधिकारी, PHC Ashti. आज दुपारी 3:30च्या दरम्यान आष्टी या गावामध्ये हळदीचं कुकराचं काम चालू होतं. कोणाच्या शिवारामध्ये मला काय आयडिया नाही शेतकऱ्याचं त्या. पण तिथं स्फोट झाल्यानंतर ते सर्व पेशंट इथं PHCला आणले होते. त्यांची त्वचा वगैरे जळालेली आहे. एक दोघांना फ्रॅक्चर सुद्धा झालेला आहे. स्फोट मोठा होता. 4 जण इंज्युअर झाले त्याच्यामध्ये. तिघांना सिरियस मार लागलेला आहे. तिघांचे नाव आहेत विश्वनाथ इंदलवाड एक, दुसरा आहे दत्ता इंदलवाड आणि देवीदास कंदेवाड म्हणून एक आहेत. असे 3 पेशंटना मी रेफर केले नांदेडला. 108च्या कॉल केल्यानंतर तिथून गाडी तामसाला जी 108ची गाडी आहे डॉक्टर मुनेश्वर ती घेऊन आले आणि ते तिघांना मी रेफर केले. अर्जंटमध्ये त्यांना पाठवून दिले. इथं असताना तब्येत सर्वांची बऱ्यापैकी होती, पण तरी पण थोडे सिरियस वाटत होते. बर्निंगचं कसं असतं, थोडा वेळ लागतो त्यांना दिसायला. रिझल्ट येईल तिथं गेल्यानंतर करतील त्यांचं जे ट्रीटमेंट मी देऊन दिले, रेफर केले. धन्यवाद.
बंडू नारायण कांबळे यांच्या वावरात हळद शिजवताना दुपारच्या वेळेस 2:30 वाजता कुकरचा क्वाक फुटून स्फोट झाला. स्फोट झाला होते वेळेस काही शेतकरी काम करत होते. काम करते वेळेस एक शेतकरी, 4 शेतकऱ्यांना जखम झाली. एक शेतकरी थोडा गंभीर आहे. तीन शेतकऱ्याच्या थोडा पायाला मार आहे, कोणाच्या हाताला मार आहे. आणि ते कुकर फुटल्यानंतर ते कुकरचे काही पार्ट जवळपास 2 किलोमीटरच्या अंतरावर पडलेले आहेत. तरीही बी त्या शासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती.
25/3/2025 रोजी आष्टी शिवारामध्ये बंडू मेत्रे यांच्या वावरा शेतामध्ये हळदीचं सीझन चालू आहे आणि ते हळद शिजवण्यासाठी या ठिकाणी जो कुकर असतो त्या कुकरचा या ठिकाणी असा भयानक स्फोट झाला. अक्षरशः त्याचे जे पार्ट आहेत हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचे जे पार्ट आहेत त्यांचे जे टाक्या ज्या होत्या गॅस होऊन ते जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर त्याचे जे स्पेअर असतात ते 1 किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणी जाऊन पडलेले आहेत आणि जवळ असलेल्या कामगारांना या ठिकाणी 3 ते 4 कामगारांना एवढा भयानक प्रकारचा या ठिकाणी मार लागलेला आहे. आणि शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था असते, ते जीवाची पर्वा न करता या ठिकाणी काम करत असतात आणि काम करत असताना अशी अचानक घटना घडत असताना जेव्हा ही घटना एवढा स्फोट झाला, ही घटना घडताना जेवढा जे आवाज आला, या आवाजाच्या दिशेनं येथून काही अंतरावर आमचं गाव आहे, त्या गावातले त्या स्फोटनं एवढ्या आवाजानं एवढा आवाज कशाचा झाला हे बघून अक्षरशः पूर्ण गाव या ठिकाणी उलटलं आणि त्यांना ताबडतोब प्रथम उपचारासाठी जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी या ठिकाणी नेण्यात आले. तेथून नंतर पुढील उपचारासाठी विष्णुपुरी या ठिकाणी नांदेड येथे हलवण्यात आलेलं आहे. तरी शासकीय अधिकाऱ्यांनी, तलाठी साहेब असतील, आमचे तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांनी कृपया या गोष्टीची दखल घेऊन या जखमी कामगारांना या ठिकाणी जमेल तशी या ठिकाणी मदत करावी अशी शेतकरी म्हणून एक विनंती करतो.
आज आष्टी शिवारामध्ये हळद शिजत असताना बंडू मेटे याच्या शेतामध्ये कुकरचा फार मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये या कुकरचं पूर्ण नुकसान झालं आहे आणि 4 ते 5 याच्यावर काम करणारे मजूर याच्यामध्ये जखमी झालेले आहेत आणि या कुकरचे पूर्ण पार्ट हे जवळपास 3 ते 4 किलोमीटरच्या दूर अंतरावर जाऊन पडले आहेत. तरी सर्व जे आपल्या याच्यावर काम करणारे सगळे मजूर होते त्यांना आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रथमोपचार करण्यात आला आहे आणि त्यांना इथून पुढे नांदेड येथे विष्णुपुरी इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. तरी याची दखल तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि प्रशासनाने घेऊन यांना काहीतरी या शेतकऱ्या मजुरांना हातभार लावून त्यांना मदत जाहीर करावी. हा स्फोट हा इतका भारी मोठा झाला की गावातील सर्व मंडळी काय झाले, एकदम प्रकारचा भूकंप झाला असा भास झाला आणि गावातील सर्वांनी येऊन त्यांना जे जखमी झाले इथं त्यांना ताबडतोब आष्टी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्राथमिक उपचारासाठी नेले आणि बस. ओके.